ह्याच्यात तुम्ही समाधानी आहेत?
एकदम समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांबद्दल झेंडू क्षेत्रातले तुम्ही काय सांगता?
नाही, आता प्रत्येक शेतकरी काय करतोय, केमिकल वापरतोय आणि त्याच्याबरोबर जर ह्याची जोड असेल ना वापराची, म्हणजे ऑर्गॅनिकची, तर दोन्हीचं सांगड चांगली होती. ते मात्र रिझल्ट आत्तापर्यंत ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे तसंच आहे. तसा रिझल्ट मला केळीला म्हणा, झेंडूला म्हणा दाखवलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 16/5/2024. हा झेंडूच्या प्लॉटची आपण एक शूटिंग घेत आहोत. ह्या झेंडूसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणार आहोत आणि पूर्ण एक झेंडूची शूटिंग आपण घेऊन एक महिन्यामध्ये दुसरी शूटिंग घेणार आहोत आणि ह्या झेंडूमध्ये आपल्याला काय फरक पडतोय मिळतोय ते आपण पाहणार आहोत आणि आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास तयार करणार आहोत वापरा बायो ऑर्गॅनिकचं कार्य काय आहे ते. आणि शेजारी आपला हा केएचा प्लॉट आहे, हा महेश जगतापांचाच आहे. हा पंधरा भागामध्ये हा झेंडूचा प्लॉट आहे.
सर नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता थोडक्यात सांगा बरं.
माझं नाव महेश जवाहर जगताप, मुक्काम पोस्ट पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपण ह्या तुमच्या झेंडूसाठी आपल्या शेजारी जे विश्वास कोकणे सर उभा राहिलेले आहेत तांबळेश्वर सांगवीचे, ह्यांनी तुम्हाला वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीच्या झेंडूला मार्गदर्शन देण्यापूर्वी ह्याच ठिकाणी जिथं भगत सरांनी आता आपला कॅमेरा धरलेला आहे इथं उभं राहून ह्या साईडचं तुमचं अगदी नारळाची झाडं भगत सर घ्या आणि तसंच तुमचा हा प्लॉटवरती कॅमेरा एकदम दमाने फिरून स्वतःच ते तुम्ही अगदी कामात असल्या कारणाने त्यांनी प्लॉट व्हिजिट देऊन व्हिडिओ काढून ठेवलाय.
कोकणे साहेब. हो. मार्गदर्शन. हो. हो हो हो.
तसंच तुमच्या साईडची केळी पण त्यांनी घेतलेली आहे. म्हणजे आपण आज मुद्दाम ह्या प्लॉटची एक दुसऱ्या अवस्थेत शूटिंग काढतोय. कोकणे सरांनी पूर्व अवस्थेत काढली. आज तारीख किती या?
आज 1 जुलै 2024.
24. तर तुम्ही आतापर्यंत ह्याला जमिनीतनं किंवा स्प्रे कसं कसं नेमकं?
आत्ता ह्याचं म्हणजे एक डोस आपण जमिनीतनं दिलेला आहे, रोवरचा आणि ग्रोथरचा.
ऐका की जमिनीमधून
बर. स्प्रे
रोवर आधी आणि नंतर 4 दिवसांनी ग्रोथर, 4 ते 6 दिवसांनी ग्रोथर दिला.
स्प्रे.
स्प्रेचे 2 स्प्रे झाले टेम्परेचरमध्येच असताना. त्यांच्या म्हणण्यात आलं की उन्हामध्ये ह्याला जास्त इफेक्ट होणार नाही आणि त्याचा रिझल्ट दाखवलं, म्हणजे असं दाखवलं म्हणजे की टेम्परेचरने झाडांना काहीच इफेक्ट नाहीये.
ही जात कुठली?
करपा आणि हे काडीचं रोप आहे कलकत्ता.
कलकत्ता.
नाही नाही, ऐक,
कलकत्ताच आहे.
कलकत्ताच.
कलकत्ता पण ह्याला काडी झेंडू म्हणायचा, काडी.
काडीचं रोप म्हणजे पावसाळ्यामध्ये जे टिकतं, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचरमध्ये आणि पावसाळ्यामध्ये जे टिकतं त्याच्यासाठी हे काडीचं रोप घेतलेलं आपण.
हम्म. हम्म. करप्याबद्दल काय म्हणत होते तुम्ही?
करपा कंट्रोलमध्ये राहिला उन्हाळ्यामध्ये एवढ्या टेम्परेचरमध्ये जो करपा भुरी बिरी असते ह्याला आता पावसाळ्याच्या काळात ते कंट्रोलमध्ये राहिलं.
हम्म, हम्म, हम्म. ह्याचा जर फुटवा बघितला तर काय आपल्याला काय सांगता येईल?
हां, नाही आहे की फुटव्याची संख्या जास्त आहे, कळीची संख्या येणारी जास्त आहे. म्हणजे जे कळीची संख्या आहे ती आत्ता प्लॉट चालू होऊन फक्त 4 तोडे झालेले, कळी जास्त आहे ह्याला.
हम्म.
ते आपण जे कॅरेटमध्ये हे टाकतो त्यावेळेस कॅरेटचं वजन किती भरतंय?
हां, कॅरेट आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे भरावं लागतं. 10 किलोचं आपण कॅरेट भरतो, 8 किलो पकडतात ते, 2 किलो कॅरेटचं.
मग असं.
आणि म्हणजे फुलांची संख्या आणि चौथ्या तोड्याला सुद्धा आपण आता पहिला तोडा तर आपला लांबला होता, 300 किलो माल निघाला होता पहिल्या तोड्याला.
किती क्षेत्र हे?
हे 0.75 एकर 5,000 रुपये फक्त. 5,000 काढ.
5,000ला पहिला किती निघाला थोडा?
पहिला 300 किलो निघाला होता आपला, पण पावसामुळे आपण थोडं थांबलो होतो, 4-5 दिवसाचा ऍड झाला.
परत फोन उचला एकदा. म्हणजे आपण थोडक्यात जी काही मार्गदर्शन वापरलेलं आहे, जो काही निघणारा माल हे सगळं आहे, कळी वगैरे, ह्याच्यात तुम्ही समाधानी आहेत.
नाही नाही, खूप चांगला रिझल्ट आहे, खूप चांगला रिझल्ट आहे, एकदम समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांबद्दल झेंडू क्षेत्रातले तुम्ही काय सांगता?
नाही, आता प्रत्येक शेतकरी काय करतोय, केमिकल वापरतोय आणि त्याच्याबरोबर जर ह्याची जोड असेल ना वापराची, म्हणजे ऑर्गॅनिकची, तर दोन्हीचं सांगड चांगली होती. ते मात्र रिझल्ट आत्तापर्यंत ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे तसंच आहे. जसा रिझल्ट मला केळीला म्हणा, झेंडूला म्हणा दाखवलेला आहे.
तर तुम्ही ह्या मार्गदर्शनावरती समाधानी आहेत.
एकदम समाधानी, एकदम समाधानी.
तुम्ही दिलेल्या झेंडू क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी मनमोकळ्यापणाने जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आणि आमच्या सर्व वापरा मार्गदर्शकांकडून तुम्ही जसं गल्लतच सांगितलं त्याबद्दल मनापासून खूप खूप साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.